आता खरं <clears throat> कोण कोण काय म्हणालं, कोण काय म्हणालं याला काय उत्तर देण्यात अर्थ नाही. आणि जितेंद्र आव्हाडांच्या प्रश्नाला तर अजिबात नाही. मी विधानसभेचा अध्यक्ष होतो, प्रश्न तर तास झाला, मग त्याच्यामध्ये स्थगन प्रस्ताव वगैरे झाले की साधारणतः 1 वाजता मी जेवायला जायचो. त्यावेळेला उपाध्यक्ष पण होते, त्यावेळेला तालिका सभापती पण होते, त्यावेळेला हे लोक सभागृह चालवायचे. आता devendrafadnavisanna या दरम्यान जर भाषण करायला जास्त वेळ मिळाला असेल तर ती काही चूक नाही, कारण शेवटी एखादा पक्षाचा सगळा वेळ एखाद्या सभासदालासुद्धा देऊ शकतात. त्यामुळे मी त्यांना जास्त बोलू दिलं म्हणून ते मुख्यमंत्री झालं, म्हणजे हा वेड्याचा बाजारच आहे ना, हा काय शहाणपणा आहे का? पण काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलायचं हे बरोबर नाही.
राष्ट्रवादीच्या निवडणुकीत लोकसभा.